सध्या राज्यात सगळीकडे मुसळधार पावसाने थैमान घातले असून गेले 5 दिवस पाऊस थांबायचे नाव घेत नाही. कुठे महापूर तर कुठे दरडी कोसळण्याच्या घटना वारंवार घडत असल्याचे चित्र पाहायला मिळते. स्मार्ट सिटी म्हणून मिरवणाऱ्या Pimpri Chinchwad शहरातील रस्त्यांची निकृष्ट कामे आता समोर आली आहेत. संततधार पडणाऱ्या पावसाने पुरती रस्त्यांची वाट लागली आहे. शहरात अनेक ठिकाणी जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य झालेले पाहायला मिळते. याचाच मनस्ताप होऊन शहरातील नागरिक याविषयीचे संताप व्यक्त करताना दिसत आहेत. तर काही जागरूक नागरिक पालिकेच्या वतीने काम हाती घेतल्याची वाट न पाहता खड्डे बुजवण्याचे स्वतःच काम करताना दिसत आहेत. पालिकेकडून लवकरच काम व्हावे याच्या प्रतीक्षेत काही नागरिक आहेत. असाच एक प्रसंग गांधीनगर पिंपरी येथील हा प्रसंग. याच बातमीची काही क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
पावसाचं प्रमाण थोडं वाढल्यामुळे गांधीनगर येथे इथं एक दोन मोठे खड्डे झालेत. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना इथं त्रास व्हायला लागला आहे. इथं लेडीज जेंट्स कुणाला खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्याच्यामुळे कुणी गाड्या पडायला लागल्यात. त्याच्यावर काहीतरी काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर पुढं जाऊन कुणाचा अनर्थ होईल, असं काही होईल खड्ड्यामुळे पडून. त्याच्यासाठी प्रशासनाने काहीतरी करावं एवढी इच्छा आहे.
बाबा होते ते गाडीवरून पडले आणि काल संध्याकाळच्या वेळीस एक महिला आणि त्यांचा मुलगा होता मागं, तेही जोरात पडले, त्यांना एक दुखापत झाली आणि प्रशासकीय एक अधिकाऱ्यांना आम्ही सांगूनही तो खड्डा बुजवला नाही. एक दोन दिवसापूर्वी त्या खड्ड्यामध्ये आम्ही थोडीशी भर टाकून ते बुजवण्याचा प्रयत्न केला, पण जास्ती पावसाच्या वेगामुळे तो खड्डा परत आहे तसाच तो आहे राहतोय.
हा, स्वतःहून भर.
अपरात्री येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना घाई असते येण्या जाण्याची, तर त्या कारणामुळे पण जास्ती हे होते, त्याच्यामुळे अपघात जास्ती होतात ते रात्रीचे. दिवसा तरी लोक येण्या जाण्यात थोडंसं जरा स्लो असतात, पण संध्याकाळच्या वेळीस रात्रीच्या टायमाला अपघात जास्ती होण्याची जास्ती दाट शक्यता असते. तर हा खड्डा लवकरात लवकर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन दखल घेऊन लवकरात लवकर बुजवावा ही एक विनंती आहे.
आणि नगरपालिकेच्या 100-500 मीटर अंतरावर रोड आहे हा.
या ठिकाणी 500 मीटर अंतरावर.
मोठ्या मोठ्या सोसायटींमध्ये तर मोठे मोठे आमदार नगरसेवक जास्त लक्ष घालतात. झोपडपट्ट्यामध्ये कुठला नगरसेवक लक्ष घालत नाही.
आणि आमच्या इथं कोण नगरसेवकच नाहीये.
आणि राहिलं हा तेच.
हा.